Ajit Pawar यांचं स्वतःच जर का उदाहरण घेतलं तर त्यांच्यावर ज्यावेळेस आरोप झाला होता सिंचन घोटाळ्याचा, तर त्यांनी राजीनामा दिला होता. आज मुंडे राजीनामा देत नाहीये तर याचा अर्थ निश्चितच त्यांच्या मागे पक्ष किंवा पक्ष नेतृत्व कुठेतरी त्यांना सपोर्ट करतंय. तर त्या अशा गोष्टी आहेत. बरं, दुसरं असं आहे की राजीनामा दिला म्हणजे तुमचं राजकीय आयुष्य थांबत नाही ना, ते काही काळासाठी थांबेल, परंतु तुम्ही पुन्हा म्हणजे भुजबळ तर जेलमध्ये होते, दीड दोन वर्ष जेलमध्ये होते, भुजबळ संपले का त्यानंतर? मराठा विरुद्ध वंजारी ही जी रिफ्ट आहे, दोन समाजामधला जे दरी आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि ती अशी वाढवत ठेवून मराठा समाज कुठेतरी आयसोलेट करायचा आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करायचं, अशा पद्धतीचं जर का राजकारण याच्या मागे, त्याला दुसरा एक अँगल असाही असू शकतो. शिर्डीमध्ये साईबाबामध्ये साईबाबाच्या मंदिरामध्ये जमा होणारा जो पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, दान रूपाने मिळणारा, तो शासनाकडे जातो, मात्र तिथेच असलेल्या एका मशिदीतला पैसा एका ठराविक कुटुंबाकडे जातो. तर जे आता तुम्ही म्हणालात की नैसर्गिक पार्टनर होईल, तर ही मला असं वाटतं की ही त्या दिशेने सुरू असलेली त्यांची सुरुवात आहे. म्हणजे एकीकडे त्यांनी म्हणायचं की आम्ही सर्व धर्म समभाव आम्ही जपतोय आणि त्यांचाच नेता त्यांचाच आमदार अशा पद्धतीनं कुठंतरी एका पर्टिक्युलर समाजाला टार्गेट कसं करता येईल आणि हिंदू मतांना कसं बिघडवता येईल किंवा हिंदूंचे डोकी कशी भडकवता येईल याविषयीचा तो प्रयत्न आहे का?
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शनिवार आणि रविवारी शिर्डीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा संकल्प मेळावा झाला. हा मेळावा अनेक कारणांनी चर्चेत राहिला. त्यातलं पहिलं कारण म्हणजे dhananjay munde यांची उपस्थिती, त्यांचं भाषण, आणि दुसरं कारण म्हणजे छगन भुजबळ भुजबळांची उपस्थिती. छगन भुजबळांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. याचं कारण आहे की छगन भुजबळांनी मंत्रीपद न मिळाल्यामुळे अजितदादांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे अजितदादांना टीका केली, त्यांना मेसेज दिला. या या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. त्याशिवाय वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळी भाषणं केली. या मेळाव्यात नेमकं काय घडलं आणि या मेळाव्यात अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे कोणाला काय काय मेसेज दिला यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळचे राजकीय प्रतिनिधी पांडुरंग मस्के सर. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, शिर्डीमध्ये झालेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दोन दिवसीय संकल्प शिबिर किंवा मेळावा, याला तुम्ही उपस्थिती लावली होती, ते कव्हर केलं होतं. या शिबिरात काय दिसलं आणि अजितदादांच्या किंवा इतर सगळ्या राजकीय वर्तुळात जे आहेत या लोकांनी या शिबिराकडे कसं बघायचं, त्यातून काय अर्थ घ्यायचा, काय काय मेसेज घ्यायचा?
मुळात राष्ट्रवादीने हे जे काही शिबिर घेतलं होतं तर त्याचा उद्देश असा होता की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला जे अनपेक्षित यश मिळालेलं, म्हणजे अजित Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला मिळालेलं अनपेक्षित यश आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी कार्यकर्त्यांना काय संदेश द्यायचा किंवा कशा पद्धतीने काम करायचं किंवा पक्षाची बांधणी कशी करायची याबाबत. परंतु ह्या शिबिराची जास्त चर्चा जी झाली ती भुजबळ यांची पहिल्या दिवसाची अनुपस्थिती आणि dhananjay munde यांची अनुपस्थिती, ते येणार न येणार येणार न येणार या सगळ्या याच्यामध्ये या चर्चा जास्त झाल्या. तर भुजबळांनी असं कारण दिलं की मुंबईमध्ये सुरू असलेली मुंबई मॅरेथॉन जी आहे ती पूर्वी जेव्हा भुजबळ महापौर होते मुंबईचे त्यावेळेस त्यांनी ती महापौर मॅरेथॉन या नावाने सुरू केली होती आणि तेव्हा त्यांचं म्हणणं असं होतं की मी सुरू केली, मी दरवर्षी त्याच्या उद्घाटनाला असतो, त्यामुळे मला जायचे, त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी थांबले नाहीत. परंतु दुसऱ्या दिवशी dhananjay munde आले आणि त्यांचं भाषण झालं. तर त्यांच्या भाषणात त्यांनी पक्षाला किंवा कार्यकर्त्यांना संदेश द्यायच्या ऐवजी त्यांनी स्वतःची बाजू कशी मांडता येईल, म्हणजे हाच त्यांचा त्यांच्या भाषणातून तो प्रयत्न होता की कसं कुभांड रचलं जातंय किंवा बीडला बदनाम केलं जातंय वगैरे वगैरे वगैरे, हे त्यांचं हे होतं. बाकी मग सध्या बीडमध्ये सुरू असलेले जे संघर्ष आहेत त्याच्यावर बोलताना त्यांनी जे आतापर्यंत जे भाष्य केलेलं आहे की तेच पुन्हा त्याचीच री ओढली की जो कोणी याच्यात दोषी आढळेल त्याला फाशी द्या, अमुक द्या वगैरे वगैरे. त्यामुळे कार्यकर्त्यांना बरं. दुसरं असं की हा जेव्हा मेळावा ठरला तर मेळावा ठरताना त्याच्या आधीची थोडीशी पार्श्वभूमी बघितली तर त्याच्या आधी काही दिवसांपूर्वी भाजपचं त्याच ठिकाणी अधिवेशन झालं होतं आणि भाजपच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित अमित शहा यांनी संसद ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ते संसद असा नारा दिला होता आणि तोही स्वबळाचा नारा दिला होता. महायुतीमधल्या सर्वात मोठ्या पक्षाने दिलेला हा नारा बघितल्यानंतर त्यांच्या सोबत असलेल्या पक्षांना साहजिकच थोडीशी भीती निर्माण होणं साहजिक आहे, म्हणजे भीती निर्माण होणार आहे. कारण जर का आपल्या युतीतला मोठा पक्ष जर का म्हणतोय आम्हाला एकटं जायचं तर मग आपलं काय होणार, आणि ती कार्यकर्त्यांमध्ये असलेली चलबिचल किंवा काही याला कुठेतरी वाव मिळावा, कुठेतरी एक दिशा मिळावी, ती शांत व्हावी यासाठी ते होतं. आणि त्यासाठी याची खरी तर चर्चा अशी होती की इथंही स्वबळाचा नारा दिला जाणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी, परंतु त्या विषयावर फार बोलणं काही झालेलं नाही. त्या विषयावर दिलीप वळसे पाटील हे एकमेव नेते आहेत ज्यांनी स्वबळाची भाषा त्या ठिकाणी केली. प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी थोडीशी विरोधाभासी भूमिका घेतली की म्हणजे भाषण करताना त्यांनी असं सांगितलं की जिथे जिथे शक्य आहे तिथे आपण महायुतीमध्ये लढणार आहोत. त्यामुळे कदाचित ह्या दोन नेत्यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता पण आहे.
सर, आपण बघतोय की गेले दोन आठवडे तीन आठवडे महाराष्ट्रात अनेक सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा विरोधक म्हणा किंवा अनेक महायुतीतलेच नेते म्हणा हे मुंडेंवर निशाणा साधतायत आणि मुंडे एखाद दुसरा अपवाद वगळता मीडियासमोर जास्त येत नव्हते, सविस्तर आपली भूमिका मांडत नव्हते. dhananjay munde यांनी आपली सविस्तर भूमिका मांडण्यासाठी राष्ट्रवादीचं शिबिर निवडलं आणि सविस्तर आपली बाजू मांडली, भूमिका मांडली आणि त्यांचं भाषण गाजलं. या भाषणाचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे हे हे भाषण करण्यासाठी dhananjay munde यांनी राष्ट्रवादीचं स्टेज निवडलं, मेळावा निवडला, याचा अर्थ असा घ्यायचा का की पक्ष हा dhananjay munde यांच्या मागे उभे आहे? काय सांगाल?
हे अगदी खरं आहे की म्हणजे जर का आपण राजकारणाला गेल्या काही दिवसां काही वर्षांमधल्या जर का घडामोडी बघितल्या किंवा Ajit Pawar यांचं स्वतःच जर का उदाहरण घेतलं तर त्यांच्यावर ज्यावेळेस आरोप झाला होता सिंचन घोटाळ्याचा, तर त्यांनी राजीनामा दिला होता. म्हणजे या याच्यामध्ये भुजबळांपासून सगळेच नेते आज त्यांच्यासोबत असलेले अनेक नेते जे आहेत की असा आरोप झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिलेला. तर आज मुंडे राजीनामा देत नाहीयेत तर याचा अर्थ निश्चितच त्यांच्या मागे पक्ष किंवा पक्ष नेतृत्व कुठेतरी त्यांना सपोर्ट करतंय आणि पक्ष नेतृत्व त्यांना सपोर्ट करतंय म्हणून मुंडे त्यांच्यासोबत असलेल्या काही लोकांना <clears throat> protect करतायत का अशी शंका येते आणि त्याच्यातून मग हे पुढं वाढत गेले. आज बीडमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी आंदोलनं होत आहेत ती त्या आंदोलनाचा सूर काय आहे की मुंडेंचा राजीनामा या एका लाईनवर ते चाललेलं आहे. म्हणजे सुभाष देशमुख यांना न्याय मिळावा ही ज्यावेळेस त्यांची मागणी असते मोर्चाची, त्याला धरूनच दुसरी मागणी म्हणजे दुसरी म्हणण्यापेक्षा मुख्य मागणीच ही असते की मुंडेंचा राजीनामा पाहिजे. आणि खरं तर म्हणजे जर का आपण काही गोष्टी जर का बघितल्या तर मुंडे मंत्री आहेत, बीडचे बीडमध्ये अतिशय सक्षम नेतृत्व आहेच आहे त्यांचं, पॉवर आहे त्यांची. तर अशा परिस्थितीमध्ये खरं तर पक्ष नेतृत्वाने त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, कारण असा इतका ताकदवान राजकीय नेता ज्याच्यावर आरोप होत आहेत तो जर का सत्तेत राहिला तर तो त्या केसमध्ये किंवा त्या ज्या काही घटना घडतात, पोलीस तपास आहे, अन्य गोष्टी आहेत, तर त्याच्यात कुठंतरी त्याचा प्रभाव पाडू शकतो किंवा तो नकळतपणे पडतही असतो. म्हणजे अगदीच जाऊन सांगायलाच पाहिजे असं काही नाही, पण राजकारणाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून अनेक अधिकाऱ्यांना आपण मदत केलेली असते आणि ते अधिकारी कारवाई करायला घाबरतात. कारण जर का आता बीडचं आपण खटल्याचं उदाहरण बघितलं तर पब्लिक प्रॉसिक्युटर कोणी उभा राहत नाही त्या केसमध्ये. म्हणजे मुंडेच असतील ह्या याच्या मागे असं माझं म्हणणं नाही, परंतु या पूर्ण प्रकरणामध्ये केवढ्या प्रमाणात दहशत आहे, किती मोठ्या प्रमाणात दहशत आहे की सरकारी वकील त्या केसला उभा राहू शकत नाही किंवा राहायला जात नाही. तर अशा परिस्थितीमध्ये जर का मुंडेंनी राजीनामा देऊन बाहेर जर का राहिले तर ते नैतिकतेला धरून होईल आणि या प्रकरणाची जी काही जी राळ उडालेली आता ती कुठेतरी शांत व्हायला मदत होईल. कारण तुम्ही विरोधकांच्या हातचा मुद्दा काढून घेता जर का राजीनामा, पण तुम्ही तसं करत नाहीत याचा अर्थ मग तुम्हाला हे प्रकरण चिघळत ठेवायचंय का, म्हणजे हा एक दुसरी शंका आहे त्याच्यात. तर त्या अशा गोष्टी आहेत. बरं, दुसरं असं आहे की राजीनामा दिला म्हणजे तुमचं राजकीय आयुष्य थांबत नाही ना, ते काही काळासाठी थांबेल, परंतु तुम्ही पुन्हा म्हणजे भुजबळ तर जेलमध्ये होते, दीड दोन वर्ष जेलमध्ये होते, भुजबळ संपले का त्यानंतर? तर ते तसं नसतं. याचा राजकीय भवितव्याच्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने ती पावलं उचलली पाहिजे.
सर, याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे की काल काल नाही शनिवारी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली, त्यामध्ये काही जिल्ह्यांकडे लक्ष होतं सगळ्यांचंच की या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर बीडच्या पालकमंत्रीपदी dhananjay munde किंवा पंकजा मुंडे हे कोणीतरी मुंडेंपैकी एक होणार अशी बाकी तर वर्तवली जात होती किंवा सांगितलं जात होतं, पण Ajit Pawar बसले पालकमंत्रीपदी. याच्याकडे तुम्ही कसं बघता? dhananjay मुंडेंना कुठंतरी म्हणजे dhananjay मुंडेंचा आपण राजीनामा घेत नाहीये, पण किमान पालकमंत्री पद पदी तरी नको बसवायला, लोकांचा रोष आणखी नको वाढवून घ्यायला, म्हणून Ajit Pawar बसले असं आहे का?
आत्ता मी जसं म्हटलं ना की त्यांनी राजीनामा देणं का गरजेचं आहे, तर त्या मोर्चाची मागणी, दुसरी मागणी अशी होती की पालकमंत्रीपद देऊ नका. तिथले अनेक नेते, अनेक आमदार ही मागणी करत होते की त्यांना पालकमंत्रीपद देऊ नका. म्हणजे या सुभाष देशमुख हत्येच्या जर का पूर्ण त्यांच्या खुनाची आपण क्रोनॉलॉजी जर का बघितली तर सुरुवातीपासूनच मागण्या अशा केल्या जात आहेत की एक तर walmik कराडला त्यात गुन्हे म्हणजे त्याच्यात मोका लावा किंवा त्याच्यात सह आरोपी करा किंवा मुख्य आरोपी खुनाच्या गुन्ह्यात त्याला अटक व्हावी.
हे सगळ्या गोष्टी ज्या मागण्या केल्या जात आहेत ना त्या एक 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 होत आहेत, म्हणजे हे पुढे घडणारच आहे. त्यांना कराडला मोका लागला, त्याला त्या खुनाच्या गुन्ह्यात सहआरोपी केलं, जी मागणी होती ती पूर्ण झाली. मुंडेंना मंत्री पालकमंत्रीपद देऊ नका ही मागणी पूर्ण झाली. आता पुढची मागणी आहे राजीनामा. म्हणजे एक एकंदर जर का आपण पा बघितलं मागच्या काही मागण्यांनी तर जे लोकांची मागणी होती किंवा तिथल्या स्थानिक नेतृत्वाची, विशेषतः भाजपचं नेतृत्व त्या ठिकाणी जास्त अग्रेसिव्ह आहे या विषयामध्ये, त्याच्या ज्या मागण्या त्या त्या पुढे पुढे एक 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 पूर्ण होत आहेत. मग जर का तुम्हाला ते करायचंच आहे तर ते मला व्यक्तिगत असं वाटतं की ते जर का पहिल्याच दिवशी जर का केलं तुम्ही तर हा जो जनक्षोभ आहे तो कमी होईल. परंतु मग म्हणूनच मी म्हटलं ना की हा जनक्षोभ असाच पेटता ठेवायचा आहे का राजकारण्यांना, म्हणजे अशी एक शंका आहे त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यात काही राजकीय हेतू साध्य करता येणार आहे का कदाचित, कारण santosh deshmukh हत्येच्या नंतर मराठवाड्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी ही जी रिफ्ट आहे, दोन समाजामधला जे दरी आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि ती अशी वाढवत ठेवून मराठा समाज कुठेतरी आयसोलेट करायचा आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करायचं, अशा पद्धतीचं जर का राजकारण याच्या मागे होतंय का, म्हणजे अशी अशी एक त्याला दुसरा एक अँगल असाही असू शकतो. आता तुम्ही विचारलं पंकजा मुंडे यांना पालकमंत्री केलं नाही किंवा करणार होते अशी चर्चा होती, तर मला असं वाटतं की पंकजा मुंडेंना जर का पालकमंत्रीपद केलं तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एकतर पंकजा मुंडे यांना पालकमंत्रीपद दिलं तर भाजप तिथे त्यांचा वरचष्मा होईल, परंतु त्याचबरोबरीने पंकजा मुंडे यांची ताकद त्या मतदारसंघात किंवा त्या पूर्ण जिल्ह्यात त्यांची ताकद वाढणार आहे आणि ही ताकद भाजपमधल्याच काही लोकांना नको आहे की त्यांना त्यांची ताकद वाढणे भाजपमधल्या काही लोकांना नको आहे, तर कदाचित त्यामुळे त्यांना केलं नसेल. आणि मुंडे धनंजय मुंडेंचं म्हणाल तर धनंजय मुंडेंना जर का पुन्हा पालकमंत्री केलं तर सध्या जे सुरू असलेली आंदोलन आहे तर तो आणखी जनक्षोभ वाढेल, तर ते बॅलन्स करण्यासाठी ते Ajit Pawar यांच्याकडे दिलेलं असावं.
Sir, coming back to the Ajit पवारांचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं संकल्प शिबिर, तुम्ही म्हणाल की पहिल्या दिवशी छगन भुजबळ अनुपस्थित राहिले पण दुसऱ्या दिवशी ते गेले. तर
पहिल्या दिवशी भुजबळ होते, दुसऱ्या दिवशी गेले, आणि पहिल्या दिवशी मुंडे नव्हते, ते दुसऱ्या दिवशी आले.
हो हो अच्छा हो. छगन भुजबळांना विचारलं गेलं की तुम्ही म्हणजे अनेकांनी विचारलं कसं काय किंवा सगळ्यांच्या भुवया उंचावल्या, तर छगन भुजबळांनी एक वाक्य म्हणलं की हा फक्त एका व्यक्तीचा मेळावा नाही तर तो पक्षाचा मेळावा आहे. तर छगन भुजबळांची उपस्थिती आणि त्यांचं विधान याचा अर्थ कसा घ्यायचा? अशी चर्चा मध्यंतरी चालू होती की छगन भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोडून जाणार का, ते भाजपमध्ये जाणार का? काय अर्थ घ्यायचा या कालच्या शनिवारच्या उपस्थितीचा आणि त्यांच्या विधानाचा?
भुजबळ खरं तर राज्यसभेच्या निवडणुका ज्यावेळेस झाल्या, प्रफुल्ल पटेलांची त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवली राज्यसभेत, तर भुजबळ त्यावेळेपासून पक्षामध्ये नाराज आहेतच. म्हणजे त्यांची इच्छा होती राज्यसभेवर जाण्याची, त्यावेळेस त्यांना हे दिलं नाही. नंतरच्या काळात ते म्हणाले की मी लोकसभेची निवडणूक लढवतो, तर ते तिथेही त्यांना नकार दिला आणि आता त्यांना मंत्रिमंडळातून वगळलंय. तर ह्या सगळ्या गोष्टीत भुजबळ नाराज आहेतच, पण त्यांची नाराजी एका व्यक्तीविषयी असं म्हणता येणार नाही, एका व्यक्तीविषयी आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की पक्षातील एका नेत्याच्याच घरात विविध पदं दिली जातात आणि त्या अनुषंगाने ते तसं म्हणालेत की एकाच व्यक्तीचा हा मेळावा आहे का, तर त्यांचा रोख अजित पवारां यांच्यावर निश्चितच नाहीये. पण दुसरीकडे बघताना भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही म्हणून ते नाराज आहेत, परंतु भुजबळांच्या घरातही त्यांचा पुतण्याला, त्यांच्या मुलाला विधान परिषदेवर आमदार केले. मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचा मुंबई अध्यक्ष पदही त्यांच्याच घरात आहे. म्हणजे त्यांच्या घरात ज्यावेळेस एवढी पदं येतात त्यावेळेस त्यांची नाराजी नसते, मात्र दुसऱ्या नेत्याच्या घरात गेल्यानंतर त्यांची नाराजी उफाळून येते. हा त्यांच्या वागण्यातला विरोधाभास आहे असंच म्हणजे म्हणेल मी.
सर, आणखी एक प्रश्न. काल अनेक नेत्यांनी सेक्युलर, आपला विचार हा सेक्युलर विचार आहे किंवा धर्मनिरपेक्ष विचार आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहे याचा पुनरुच्चार करणार करणार करताना अनेक नेते दिसले, म्हणजे प्रफुल्ल पटेल असतील आणि Ajit Pawar असतील. काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी फडणवीसांनी एका मुलाखतीत म्हणलं होतं की अजित पवारांची राष्ट्रवादी हा आमचा स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, नैसर्गिक पार्टनर नाही, पण ते काही दिवसांनी नैसर्गिक पार्टनर होतील. या पार्श्वभूमीवर Ajit Pawar असो किंवा प्रफुल्ल पटेल असो यांनी भाजपला एक मेसेज दिलाय का की आमचा विचार हा सेक्युलर विचार आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे आणि तो बदलणार नाही आपण युतीत असलो तरी? हा मेसेज दिलाय का त्यांनी भाजपला?
अजित पवारांच्या भाषणातून तर तसा मेसेज दिलेला आहे, परंतु अधिवेशनाच्या काळामध्येच राष्ट्रवादीचे नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी बाहेर प्रेस एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी शिर्डी मंदिराबद्दलचं एक भाष्य केलं. शिर्डीच्या मंदिरात तुम्ही कधी गेला असाल तर तुम्हाला माहिती आहे का आतमध्ये एक मस्जिद आहे.
अमीनुल्ला बाबा काय काय त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, तर त्या ते शेवटच्या दिवसांमध्ये साईबाबांच्या बरोबर होते, म्हणजे बाबांची त्यांनी सेवा केली असं तिथले लोक सांगतात आणि त्यांचे ते फोटो बिटो सगळं आहे. तर ते जे मुस्लिम साईबाबांचे सहकारी होते, तर त्यांनी साईबाबा ज्यावेळेस वृद्ध झाले आणि त्यांना जे काय लागायचं म्हणजे वृद्धापकाळात त्यांची मदतनीस म्हणून त्यांनी काम केलं, तर त्यांचं घर किंवा त्यांचं तिथं त्या मंदिराच्या आवारामध्ये एक हे आहे, त्याला मस्जिद म्हटलं जातं. तर साईबाबा तीन दिवस त्या चावडीत बसायचे, तीन दिवस त्या मस्जिदमध्ये बसायचे, असं ते एक त्यांचा जीवनक्रम होता. तर हे ते जे बाबा आहेत त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, मी म्हणजे आता आठवत नाही मला ते, तर ते साईबाबांचे सहकारी होते, मदतनीस होते, सगळं होते. तर साई संस्थाने ज्यावेळेस तो सगळा भाग अक्वायर केला, साईबाबांच्या ज्या जुन्या गोष्टी आहेत जिथं ते बसायचे ते सगळं, ते द्वारका माई वगैरे वगैरे जे काय आहे आतमध्ये ते सगळं, पण त्यांनी ती मस्जिद किंवा ते त्या त्या कुटुंबाचं घर अक्वायर केलं नाही आणि ते त्यांच्याच ताब्यात ठेवलं, मालकी त्यांच्याकडेच ठेवली. तर त्या मुस्लिम लोक आजही तिथं म्हणजे साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर त्या मस्जिदमध्ये जातात आणि तिथं काही पैसे टाकतात. तर ते त्या कुटुंबाची, त्या बाबांची ही पाचवी पिढी आहे. तर त्यांचा पाचव्या पिढीतला मुलगा किंवा त्यांचे मुलं वगैरे तिथं बसतात, ती त्यांचे आई वडील. तर तिथं जे जमा होणारे पैसे ते ते कुटुंब घेऊन जातं, तो त्यांच्या उदरनिर्वाहाचं तेवढंच एक साधन. संग्राम जगतापने शिबिराच्या ठिकाणी याच मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केला की शिर्डीमध्ये साईबाबामध्ये साईबाबाच्या मंदिरामध्ये जमा होणारा जो पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, दान रूपाने मिळणारा, तो शासनाकडे जातो, मात्र तिथेच असलेल्या एका मशिदीतला पैसा एका ठराविक कुटुंबाकडे जातो. तर जे आता तुम्ही म्हणालात की नैसर्गिक पार्टनर होईल, तर ही मला असं वाटतं की ही त्या दिशेने सुरू असलेली त्यांची सुरुवात आहे. म्हणजे एकीकडे त्यांनी म्हणायचं की आम्ही सर्व धर्म समभाव आम्ही जपतोय, आम्ही मुसलमानांना वेगळे म्हणणार नाही, आणि त्यांचाच नेता त्यांचाच आमदार अशा पद्धतीनं कुठंतरी समाजात दुही म्हणा किंवा एका पर्टिक्युलर समाजाला टार्गेट कसं करता येईल आणि हिंदू मतांना कसं बिघडवता येईल किंवा हिंदूंचे डोकी कशी भडकवता येईल या विषयीचा तो प्रयत्न आहे का, म्हणजे अशी अशी एक शंका आहे त्याच्यामध्ये. तर असं दुहेरी भूमिका जर का असेल तर असं चालत नाही, याला दुहेरी भूमिकाच म्हणता येईल. कारण मी मी आता त्याचा समारोपच असा करेन, म्हणजे जेव्हा करायचं असेल तेव्हा मी सांगेन वाक्य त्या शिबिराचं.
सर, शेवटचा प्रश्न, या शिबिराचं मोजमाप कसं करायचं? म्हणजे हा हे शिबिर किंवा हा मेळावा अजित पवारांच्या दृष्टीने यशस्वी झाला असं म्हणता येईल का? त्याचं मोजमाप कसं करायचं की हा मेळावा कोणावर तरी निशाणा साधण्यासाठी, उणी दोणी काढण्यासाठी यासाठीच हा मेळावा राहिला, याचं मोजमाप तुम्ही कसं कराल?
म्हणजे मी म्हटलं ना की मी समारोप करताना जे वाक्य म्हणणार आहे की असा द्विधा द्विधा मनस्थितीचा किंवा द्विधा परिस्थितीचा हा मेळावा आहे असं त्याला म्हणता येईल. मला असं वाटतं की उनी दुनी काढावीत, म्हणजे त्यासाठीच तर ते शिबिर होतं, त्यासाठी पत्रकारांना आतमध्ये घेतलं नव्हतं. तर ही जी काही भाषणं झाली, फक्त काही ठराविक भाषणच आम्हाला अलाउड केली होती, पण नेत्यांकडून किंवा यांच्याकडून बाहेर ते काय बोललेत किंवा काय कार्यकर्ते अनेक सांगायचे त्यांच्याकडून माहिती मिळत होती. तर पक्षाची भूमिका अशी आहे की हे जे शिबिर आम्ही घेतलंय हे आमची अंतर्गत बाब आहे आणि इथं आम्हाला खुलेपणाने बोलता यावं म्हणून आम्ही ते पत्रकारांना किंवा सामान्य जनतेला ते खुलं केलं नव्हतं. तर त्यामुळे कार्यकर्त्यांनी उघडपणे बोलावं, नाराजी असेल ती व्यक्त करावी, म्हणजे आम्हाला त्याच्यावर हे करायचं. हा झाला एक एक भाग. पण अनेक कार्यकर्त्यांना तिथं बोलू दिलं नाही. अनेक कार्यकर्त्यांच्या तक्रारी अशा होत्या की आम्हाला आम्ही वीस वीस पंचवीस वर्ष पक्षामध्ये असताना आम्हाला बोलू दिलं जात नाही आणि काही ठराविक लोकांनाच त्या ठिकाणी बोलू दिलं जातं, त्यांनाच त्यांची भूमिका मांडू दिली जाते. तर ही कार्यकर्त्यांची नाराजी आहे. त्यामुळे जसं एकीकडे सांगायचं की शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्ही घेतोय आणि दुसऱ्या बाजूला साई शिर्डी शिर्डीमधील मशिदीचा विषय काढायचा आणि कुठेतरी धार्मिक तेढ कशी निर्माण होईल असे प्रयत्न करायचे. तर या लाईनवर जर का बघितलं तर याचं फार काही फलित झालंय असं मला वाटत नाही की, म्हणजे माझ्या मते तर ते विस्कळीत अशा पद्धतीचं हे आहे. कारण मुळातच जसं तुम्ही मागाशी म्हणालात की भाजपचा हा नैसर्गिक पार्टनर जरी नसला तरी तो त्यांचा काय म्हणू आपण त्याला ऍडजस्टमेंट असू शकते सत्तेची, तर ते अजूनही तसेच आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रयत्न असा चालू आहे का की आम्हाला यांचा नैसर्गिक पार्टनर व्हायचंय हे कळायला मार्ग नाहीये. आणि त्यामुळे जर का त्यामुळे राष्ट्रवादीची भूमिकाच अजून स्पष्ट नाहीये. आपल्याला भाजपचं नैसर्गिक पार्टनर राहायचंय की आपल्याला स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणजे ऍडजस्टमेंट म्हणूनच त्यांच्याबरोबर राहायचंय, हे ज्या दिवशी क्लिअर होईल त्याच दिवशी त्यांची विचारधारा आपण ज्या पद्धतीने ते सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो.
सर, सरते शेवटी तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. तुम्ही म्हणालात की अजित पवारांच्या राष्ट्रवादी आता सध्या नैसर्गिक पार्टनर नाहीये भाजपची, पण त्यांना नैसर्गिक पार्टनर व्हायचंय का, या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे का, हा महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. त्यासोबतच तुम्ही काही दुहेरी भूमिका तिथे दिसल्या त्याबद्दलही सांगितलं. म्हणजे उदाहरणार्थ एका बाजूला सेक्युलर विचार सांगायचा, एका बाजूला शिर्डी संस्थानातल्या मशिदीचा विषय काढायचा, त्याच बाजूला स्वबळाचाही नारा द्यायचा, त्या त्याच बाजूला त्याचा विरोधाभास असणारा किंवा महायुती सोबतच आपण जमेल तिथं लढू, ही अशी दुहेरी भूमिका त्या शिबिरात दिसल्या. खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.